नमस्कार, मधुज किचनमध्ये आपले स्वागत. तर आजची आपली मस्त veg cheese ball snacks recipe आहे. तुम्ही पार्टीला करू शकता, बड्डे असेल किंवा घरी पाहुणे येणार असेल तर ही आधीच चीज बॉल्स बनवून तुम्ही पाहिजे त्यावेळेला तळू शकता. ही रेसिपी एकदम इझी आहे, पटकन होणारी आहे, जास्त वेळ लागत नाही. यामध्ये भरपूर भाज्या आहेत आणि चीज आहे. इथे 5 बटाटे उकडून घेतले आहेत, त्याच्या साली काढलेल्या आहेत. मका वाफवून घेतलेला आहे, गाजर, कोबी, सिमला मिर्च, वाटाणा आहे आणि काही मसाले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम उकडलेले बटाटे किसून घेते. बटाटे किसल्यामुळे त्यामध्ये बटाट्याचे चंक्स येत नाहीत, एकदम सॉफ्ट असं डो तयार होतो. बटाटा किसून झाला. पसरट बाउलमध्ये किसलेला बटाटा काढून घ्या. त्यामध्ये मटार टाका अर्धी वाटी, बारीक चिरलेले कोबी, सिमला मिर्च, गाजर हे प्रत्येकी अर्धी वाटी टाका. अर्धी वाटी वाफवलेला मका टाका. आलं, लसूण, मिरची थोडी जाडसर वाटून टाका. जिरा पावडर 1 चमचा, आमचूर पावडर 2 चमचे, धना पावडर 1 चमचा टाका, 1 चमचा मीठ टाका आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छानपैकी हे सगळं मिक्स झालं पाहिजे. मी याच्यात तिखट टाकलं नाही, तुम्हाला हवे असल्यास लाल तिखट वापरू शकता. आणि भरपूर कोथिंबीर टाका. यामध्ये भाज्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बाइंडिंगसाठी ब्रेड क्रम्सचा वापर केला आहे. इथे कॉर्नफ्लॉवरचे 2 ते 3 चमचे टाकले तरी चालेल. माझ्याकडे ब्रेड क्रम्स करून ठेवला आहे, तो यामध्ये 2 चमचे टाकला आहे. भाज्या आणि बटाट्याचं मिश्रण बॉल्स बनवण्यासाठी तयार झालं आहे. तर आता ते डीप करण्यासाठी आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करूया. तर मैदा 3 चमचे घेतला आहे, कॉर्नफ्लॉवर 3 चमचे, दोन्ही प्रमाण समान ठेवा. बॉल्सच्या क्वांटिटीप्रमाणे पेस्ट बनवा आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ही पेस्ट तयार करायची. एकदम पातळ पण नाही आणि एकदम दाट पण करायची नाही. वरच्या कोटिंगला चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर असं ढवळून घ्या आणि हे बघा, असं साधारण घट्ट झालं पाहिजे. डीप करण्यासाठी पेस्ट तयार झाली आहे आणि ब्रेड क्रम्स पण घेतला आहे. चीज कापून त्याचे क्यूब्स केलेत. मिश्रण हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं तेल घेतलं आहे. हाताला तेल लावलं आहे आणि मिश्रणाचा छोटासा गोळा घेतला आहे. त्याचा बॉल्स बनवून त्यामध्ये चीज क्यूब टाकते. इथे मी प्रोसेस चीज वापरलं आहे. तुम्हाला हवे असेल तर मोझरेला चीज वापरा. मोझरेला चीजने जेव्हा फ्राय केल्याच्या नंतर आतलं स्ट्रक्चर असं स्टिची असतं, मुलांना ते खूप आवडतं.
आता या पेस्टमध्ये बुडवून जास्तीची पेस्ट मी फोकच्या चमच्याने निथळून घेतले. त्यानंतर ब्रेडक्रम्समध्ये टाकून ब्रेडक्रम्समध्ये असं घोळवून घ्या. ब्रेडक्रम्सचं कोटिंग पण किती सुरेख आलं आहे, असं कोटिंग करा. आणि असे मी आता बॉल्स तयार करून घेते. बॉल्स तयार झाल्यावर लगेच तळायचे नाहीत, कोरडे होऊ द्यायचे. वरचं कोटिंग पण मस्त ड्राय झालं आहे. आता फ्राय करून घेऊया. तेल पण चांगलं गरम केलं आहे. तेल गरम केल्याच्या नंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आणि एक एक बॉल्स तेलात सोडा. तेलात सोडल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचं नाही, पलटायचे नाहीत. 2-3 मिनटं जाऊ द्यायचे, त्यानंतर पलटायचे. मध्यम ते मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने हे बॉल्स सोनेरी रंगावर तळून घ्या. व्हेज चीज बॉल्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही चीज बॉल्स नक्की करा, एकदम इझी आहे, मुलांसाठी पौष्टिक आहे. तर मधुज किचनच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केल्यावर सर्वप्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. हे बघा, आवाजावरनं पण तुम्हाला लक्षात येईल कोटिंग किती क्रंची झालं आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, चीज पण किती मेल्ट झालं आहे. मस्त क्रंची गरमागरम चीज बॉल्स तयार आहेत. अशा Madhu's Kitchen चॅनलच्या रेसिपी पाहत रहा, करत रहा आणि खात रहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.